सर्वांना Jay Lahuji. आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे. 231वी काहीतरी जयंती आहे. आणि विचार करा की या जयंतीमध्ये खऱ्या अर्थाने प्रामुख्याने जी जी लोकं येतात ती ती लोकं, ही जी तालीम आहे ना, ही तालीम ही लहुजी बाबांची तालीम आहे. आणि या तालमीमधूनच त्यांनी अनेक लोक त्या इंग्रजांच्या विरोधात घडवले. हा आमचा इतिहास, आमच्या बापाचा इतिहास. थोडक्यात बोलायला झालं तर आमच्या बापाचा हा इतिहास आहे. आणि त्यानंतरला आणखीन एक आमच्या बापाचा असा इतिहास आहे की शिक्षणाकडे आपल्या लेकरांनी वळलं पाहिजे, बघितलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. आणि जिवंत उदाहरण ते कुणाचं आहे हे मला काय सांगायची गरज नाही. त्याच वेळेला एक ओळ लिहिली, तीच ओळ आम्हाला पण दाखवली जाते. पण मुक्ता साळवेंनी त्या ओळीच्या नंतरला बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत. तर एकदा खरोखर तुम्ही वाचा आणि चिंतन करा की त्यावेळेला शिक्षणाचा भर, शिक्षण आणि राहिलाच विचार पाण्याचा जो सत्याग्रह होता तो त्यानंतर कुणी कुणी केला हे पण सांगायची गरज नाही. पण सर्वात पहिले जर कोणी केला असेल तर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंनी केलेला आहे. आणि हा जिवंत आजही तो परिसर आहे, राहणार, उद्याही राहणार आणि कायम राहणार. Jay Lahuji.
Jay Lahuji.